अरे कसं आ, दिल तुटलं दिल तुटलं. Welcome to my new blog. तुम्ही म्हणणार सकाळ सकाळ पारी कुठे फिरतोय, अरे अंगूर आहे काय नाही, तर एक व्हिडिओ काढायला आवऱ्या आणि बघू आज काय होतंय. जय भवानी कुंदाच्या वायसी समोर आहे आपल्या, कधी पण यायचं, भावाचं आपलं दुकान आहे. भाव भाव दिसन झाले हा इथे या, शहा बी सगळं सगळ्या सुविधा आहेत. नाही माझ्या पाण्यात बसून आलतो काल. पड पड हा ढकल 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 ढकल. काय म्हणला तुला तुला काय म्हणला? हा हा टाक टाक टाका की टाका की.
का नाही मर्दा ताटायला तू व्हिडिओ बनवणार का नाही?
कॅल क्या मी पण येऊ, माझी गाडी घेतो की थांब. Let's go आप्पा. आता अंगू बिंगू करून नाही आयला. ए निश्चय
ए एसके माड्या.
आता भरती झाला असता तर आप्पाला सगळ्या सगळ्या साताऱ्यात बोललं असते. मग मी पाचला उठून बसलो असतो सकाळी आप्पासोबत जायला येऊ. इसकी बुगाटी में हम अ, पे- अच्छा गावात तुझी बुगाटी उसकी बु, इसकी बुगाटी में हम पेट्रोल डालने को आए.
म्हणत होतो
कुठली गाडी आहे रे?
म्हणून वेळेला शिका म्हणत होतो
बापे गाडी. हे चहा पित नाही बाबा मी मी- माझा काय संबंध नाही इथं. असं करणार नाही मी करणार होतो. मी नाही काय केला, मी चहा पण घेतला नाही, सँडविच पण घेतलं नाही. हे कॉलेज सोडून ए काय लपतईस? धर धर गाडी धर. तर निघालो आपण पालीला एस के सोबत. एस के गाडी आहे.
एसके खिडकी उघड की.
एस के एस के एस के आपल्या तर रस्त्यात पोरं बघायला.
एसके तुमचे दर्शन. एसके हात बीत कर की.
हात करा की कुठं आपले बच्चन साहेब पण आहेत.
हो, चला बसून घ्या बसून घ्या.
चला. बसून घ्या बसून घ्या. डांगरे साहेब डांगरे साहेब डांगरे डांगरे.
सोने सोने सोनी सोनी.
सोन्या सोने सोने तर आपण भेटूया गाडीतनं. एस के गाणी लागली पाहिजे जोरात.
पडायला वेळ लागत नाही
सोन्या चुकीत आहे.
हे बघ कशी बी चालव गाडी, मला नाही काय फरक पडत जाणार आणि थांबणार काय आलं दादा लोकांनी झोल टाकून बनवले असेल ना.
हो तुला काय आलं गाडी चालव. बोल आता.
भाऊ मला ब्लॉक मध्ये घेत नाही तुम्ही.
अरे मग
पासपोर्ट वर करतोय.
नाही नाही सोना
माझ्या ह्याच्यावर कर.
बच्चन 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 काय गाडी कर बच्चन नीट बरं.
का रे आलो काय विषय नाही गाडी फुल करायची टाकी
काय विषय कुठं निघाला बच्चनला टाकी बोल करणार आहे
म्हणजे आता भाऊ भाऊ येणार नाही ना?
हरी ड्रायव्हर
अरे कसं आ, दिल तुटलं दिल तुटलं. तर आपण पोहोचलोय कुठे?
पाली
पालीत.
खंडोबा देवस्थान आपल्याला आणलेलं आहे हरी उर्फ चोचा भाऊ.
हारी. हारीला एस के का म्हणतात माहितीये का? त्यानं मान एस के काढले आणि त्याचं श्री हरी कदम, श्री कदम त्याचं नाव आहे म्हणून एस के.
श्री हरी कदम
त्याच्या गाडी पण एस के तुम्हाला दाखवतो.
श्री नाही हरी
हा रंगीलाय मला यो हर्षद बाबर बॉलर ना.
तुझा फोटो काढतो असला बा
ते
तेवढंच आहे बघ की नाही आप्पा आप्पा देत नाही मला नाही
देखिए बच्चन रिव्ह्यू दे.
काय
आपण दर्शन घेतले आता.
घेतलं की दर्शन झालं की.
एक नंबर
आता कुठे जायचं?
एक नंबर
लाची पाटली न बाय
पाय घातली बा
घाण बाबा झालोय एवढं बघ. जेवण करा चला.
येऊ तर चल सोन्या, जाऊ दे.
तरी बसले प्यायला नाही, एक वडापाव खायला मैदान आहे आणि आपण इथं बसलोय.
हे बघ झालं तर चालेल, पण माझ्या बिराडाचा झाला पाहिजे.
गाणं लावलं माहिती आहे ना मी बसा खाली
हे कसलं नसतं काय हारच्या गाडीचं काय काढलं त्यानं? I I I बघ हे बघ. चांगलं होऊन दे देवाचं.
इकडे बघ वर
हा एक नंबर.
हा.
आपा आलो आलो. ए सुमित आलो आलो
निवय चालतंय तुला बघूया जाऊया संध्याकाळी मला जर काय काम बसलं तर
येणार का मग करणार जाऊन हात पाय धुवून.
नाही पुढं बघ बरं जरा गाडी.
ए लय झाले. कोण तरी कोण नाही बागे. बघू आप्पाकडे जाव्या. आप्या आप्पा अरे का अरे म्हणजे यार तिथं तू मला झोप म्हणून झोपलो मी. चल चल चल. हा बचावली बघ.
बोंबलून बघ. Hi friend what do
I I I I I I I I <laughs> ए, जोरात बसला त्याला.
कसे कसे
आप्पा हे गाईज, तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल आवडत असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
लिंक तुम्हाला युट्यूबची बायोत मिळेल माझ्या.
माझ्यात पण मिळेल.
हां.
बायोत लिंक तुम्हाला तर. बघा.
ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Subscribe
भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much bye.
thanks for watching bye bye.